ससूनमधील डॉक्टर अजय तावरे हा पुणे पोर्श प्रकरणातील आरोपींच्या रक्तनमुन्यात फेरबदल केल्याप्रकरणी अटकेत आहेत. आता त्याच्या विरोधात आणखी गंभीर माहिती समोर आली असून दोन हजार बावीस साली उघड झालेल्या किडनी रॅकेट प्रकरणातही त्याचा सहभाग असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार डॉक्टर तावरने किडनी प्रत्यारोपण समितीचे अध्यक्ष असताना रुग्णांचे बनावट नातेवाईक सादर करून प्रत्यारोपणाला परवानगी दिली होती. या किडनी रॅकेट प्रकरणी स्वतंत्र तपास सुरू असून लवकरच या रॅकेटचा संपूर्ण पर्दाफाश केला जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे.
प्रत्यारोपणाची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या समित्या कार्यरत असतात. रिजनल ऑथरायझेशन कमिटी ही जी समिती आहे, या समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर अजय तावरे हे काम पाहत होते. एकंदरीत आत्तापर्यंत झालेल्या तपासावरून तपासी अधिकारी यांना जे निष्कर्ष त्यांनी प्राप्त केलेले आहेत, त्यातले काही साक्षीदार आहेत, त्यांचे काही जबाब आहेत, इतर काही बाबी आहेत, याच्यावरनं प्राप्त झालेल्या या निष्कर्षांवरनं डॉक्टर तावरे यांना सुद्धा आरोपी याच्यामध्ये निष्पन्न करण्यात आलेले आहे आणि त्याबाबत न्यायालयामध्ये प्रोडक्शन वॉरंट प्राप्त करून घेऊन त्यांना प्रोड्यूस करून आपल्याला दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंतची त्यांची पोलीस कस्टडियल रिमांड आपल्याला प्राप्त आहे. यातील तपास हा पुढे चालू आहे. त्या तपासाअंती इतरही निष्कर्ष निघतील, त्याप्रमाणे तपासी यंत्रणा ही पुढील कारवाई करेल.